मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हे वारंवार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावरच टीका करतात, त्यांच्यावरच रोष व्यक्त करतात असं बोललं जात आहे. परंतु वाशीमध्ये जो अध्यादेश फडकला होता त्यावेळेस त्या काळातले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे त्यांच्यासोबत होते. दोघांनी मिळून तो अध्यादेश फडकवला होता, विजयाचा गुलाल उधळला होता आणि तोच अध्यादेशाची नंतर अंमलबजावणी झाली नाही. परंतु तरीही त्यावेळेसचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावरती रोष व्यक्त करत नाही, ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावरच राग व्यक्त करतात असे अनेक जण टीका जरांगे पाटील यांच्यावर सोशल मीडियावर करत आहे. परंतु मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असताना सुद्धा त्यावेळेस भाजप सरकारच्या हातातच एकनाथ शिंदे यांची लगाम होती. एकनाथ शिंदे यांनी प्रामाणिकपणे प्रयत्न केला होता मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण देण्यासाठी, परंतु त्यावेळेसचे भाजपचे जे मंत्री होते तसेच गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आडमुठपणा केला आणि एकनाथ शिंदे यांनी जे अध्यादेश काढला होता त्याची अंमलबजावणीच त्यांना करता आली नाही असंही बोललं जात आहे. त्यामुळे जरांगे पाटील यांचा राग देवेंद्र फडणवीस यांच्यावर आहे. तसंच देवेंद्र फडणवीस यांनीच गृहमंत्री असताना अंतरवाली सराटी येथील जो हल्ला होता त्याचे आदेश दिले होते असेही बोललं जात आहे. त्या हल्ल्यामध्ये अनेक महिलाही जखमी झाले होते, लहान मुलंही जखमी झाले होते आणि त्यानंतरच हे आंदोलन खूप जास्त प्रमाणात पेटत गेलं. त्यामुळेच मनोज जरांगे पाटील यांचा राग देवेंद्र फडणवीस यांच्यावर आहे. परंतु आता देवेंद्र फडणवीस यांना पुन्हा एकदा संधी आली आहे की सगळे गैरसमज दूर करण्याचे आणि मराठा आंदोलकांचे ज्या मागण्या आहेत त्या मागण्या मान्य करून कायमस्वरूपी मराठा आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावून स्वतःची एक प्रतिमा सुधारण्याची ही संधी आहे. त्यामुळे पुढील काही दिवसांमध्ये बघायला लागेल की देवेंद्र फडणवीस मराठा आरक्षणाच्या सगळ्या मागण्या मंजूर करून या संधीचं सोनं करतात की पुन्हा एकदा आडमुठपणा करून ह्या संधीची राख करतात, हे बघायला लागेल. काय वाटते तुम्हाला याबद्दल? कमेंट करा कमेंट बॉक्समध्ये.